आज आपण दोन तारखेपासून दोन जूनपासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निकृष्ट कामांविरोधात आणि गल विरोधात इथे तहसील कार्यालय शिरूर येथे बेमुदत सत्याग्रह आंदोलन पुकारलेलं होतं त्या सत्याग्रह आंदोलनाचा आज हा सातवा दिवस आणि सर्व निकृष्ट कामाचे पुरावे असताना देखील आणि वारंवार सार्वजनिक बांधकामाच्या विभागाचे मंत्री महोदय सचिव खाजगी सचिव व मुख्य अभियंते अधीक्षक अभियंते सर्वांपर्यंत पाठपुरावे करून थकलो खरं तरी इथे सत्य आंदोलनास मी बसलो नाही तर मला बसण्यास ह्या निष्ठूर लोकांनी भाग पाडलेला आहे आज त्या निषेधार्थ लोकांचा संताप हा तीव्र होत आहे आणि आज मुंडन आंदोलन केलेलं आहे आणि सगळ्यात संतापाची बाब म्हणते की काही महिला आणि भगिनी सुद्धा याच्यात सहभाग नोंदवला आहे आणि त्यांनी सुद्धा त्यांचे केस कापून निषेध व्यक्त केलाय तर छत्रपतींच्या काळात केसाला सुद्धा धक्का लागत नव्हता आज महिला सुरक्षित तर नाहीत पण आज त्यांना सुद्धा या आंदोलनासाठी केस कापावे लागतात याच्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचे मंत्री झोपले मुख्य अभियंत्यांना काळजी नाही साधा सोपी आपली मागणी आहे की अहमदाबाद ते मलठण ह्या रस्त्याचे निकृष्ट काम झाले याच्यासाठी उच्चस्तरीय चौकशी स्थापन करा आणि दक्षतागुण नियंत्रण समितीमार्फत त्याची चौकशी करा त्याच व रस्त्यावर कोंढा नवाढ पुलाचं काम अशास्त्रीय पद्धतीने झालेलं आहे निकृष्ट झालेलं आहे त्या तर त्या पुलावरील काम व पुलाचे काम याची दक्षतागुण नियंत्रण मंडळामार्फत चौकशी करून उच्चस्तरीय सपिल समिती त्या स्थापन करणे आवश्यक आहे आणि सगळ्यात महत्वाची बाब साधारण दोन हजार एकोणीस एकवीसच्या दरम्यान हा अण्णापूर ते रामलिंग ह्या रस्त्याचा फार मोठा संघर्ष केल्यानंतर तो रस्ता नव्याने करून घेतला आता आपण त्यासाठी बरीच आंदोलनं झाली उपोषणं झाली आणि त्यावेळेस आश्वासन दिलं होतं तत्कालीन अधीक्षक अभियंता आणि आत्ताचे मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी की आम्ही दक्षता नियंत्रण मंडळाच्या आल्यानंतर दोषींवर कारवाई करू रस्ता निकृष्ट झालेले हे कागदोपत्री सिद्ध झालेले तो मग फक्त दोषींवर कारवाई होणार होती दोषींवर कारवाई होणार असल्याचं हे पण अतुल चव्हाण यांनी सांगितलं होतं कार्यकारी अभियंता आणि सहायका अभियंता यांच्यावर आणि मग नंतर मी कारवाईसाठी पाठपुरावा करायला गेलो तर मला सांगितलं की ठेकेदार हा न्यायालयात गेलेला आहे आणि प्रकरण न्यायप्रविष्ट आहे पण मी मागणी केली की ठेकेदार जर न्यायालयात गेलाय तर कारवाई कशी त्या न्यायालयाच्या जर काही बंदी आदेश स्थगिती असतील असेल मान ते दे ते तर ते जनते पुढे ठेवा दक्षता नियंत्रणाचे अहवाल हे जनते पुढे ठेवत नाही म्हणजे शंभर टक्के हे लबाडी करताय दोषींना वाचवण्यासाठी हा जनतेचा छेळ चालू आहे त्यांनी मला खूप त्रास दिलाय आर्थिक मानसिक शारीरिक त्रास हा समाजाचा स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षांनंतर जर होत असेल तर आपली यंत्रणा किती भ्रष्ट झालेली आहे याच्या दिसतोय मी जर पाठीमाग पाहिले तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भ्रष्टाचाराच्या जा अनेक बातम्या प्रसिद्ध आहेत सर्वात महत्वाचं खातं आहे तर मी याच्यासाठी अनेक मागण्या केलेल्या आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं आहे मान्य राष्ट्रपती महोदयांपर्यंत हे कळवलेलं आहे आणि आज सकाळी माननीय राष्ट्रपती महोदयांच्या सचिव महोदयांपर्यंत सुद्धा पर्सनली व्हॉट्सअपद्वारे हे कळवलेलं आहे त्यामुळे मी निदान मला आशा आहे की निदान वरिष्ठ पातळीनंतर या गोष्टींची दखल घेतली जाईल आणि जर हे अधिकारी एवढी मगरुरी करत असतील अधीक्षक अभियंता एवढी मगरुरी करत असतील मंत्र्यांचे खाजगी सचिव सुधाकर भोसले एवढी मगरुरी दाखवत असतील जनतेप्रती त्यांना जर तक्रारीची जी काळजी नसेल तर यांना पदावर राहण्याचे अधिकार नाहीत असं मी सांगतो उद्यापासून बेमुदत अन्न त्या आमरण उपोषण सुरू करत आहे आणि काहीही झालं तरी मुख्य अभियंत्यांना किंवा सचिवांनाही इथे यावा लागेल ह्या सर्व जनतेची जी, जी भावना समजून घ्यावं लागतील आणि जन त्यांच्या अभियंत्यांनी जे खाली उद्योग केला ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पहा मग त्यांना कळेल की जनता काय एवढी संतापलेली आहे आणि त्यासाठी जर वेळ नसन मिळत तर मग यांनी खुर्चा खाली करावा जनतेला न्याय द्यावा